नमस्कार मित्रांनो, पंधरा वर्षाच्या मुलाच्या हाती दिलं ट्रॅक्टरची स्टेअरिंग, विहिरीत कोसळून आठ शेतमजुरांचा मृत्यू. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. नांदेड जिल्ह्यातील आलगाव शिवारातील भुईमुग निंदण्यासाठी मजूर घेऊन जाणारा ट्रॅक्टर शुक्रवारी सकाळी विहिरीत पडल्याने सात महिलांचा मृत्यू झाला, तर तिघांना वाचवण्यात प्रशासनाला यश आलं आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर पुढे जाणून घेऊया. ट्रॅक्टरचे हेडचे समोरील दोन्ही चाक वर झाले आणि काही काळाच्या आत ट्रॉलीसह मजूर महिला विहिरीत कोसळल्या. प्रत्येकाने आपला जीव वाचवण्यासाठी धडपड केली. त्यात पार्वता बुरड यांच्या हाती पाईप लागला आणि त्यांनी लगेच आपली जाऊ सरस्वती धाव करीत तिला आवाज दिला. तिने हातही दिला पण तो निसटला आणि सरस्वती बुडून तिचा मृत्यू झाला. या दोन्ही जावांसोबत सासू कांताबाई बुरड दररोज कामाला येत असतात, पण शुक्रवारी त्यांनी वसमला जायचे असल्याने त्या घरीच थांबल्या. या अपघातापासून त्या बचावल्या असल्या तरी सुनेच्या मृत्यूने त्यांना पुरत्या खचल्या आहेत. तानुल्यासह तीन लेकरं सोडून गेलेल्या सरस्वतीच्या मृत्यूने कांताबाईचे अश्रू थांबत नव्हते. हे सर्व मजूर वसई तालुक्यातील गुजजवळील लहुजीनगर वस्तीतील रहिवासी होते. वस्तीवर घटनेची माहिती पोहोचताच आक्रोश झाला. लहान मुले आपली आई सुखरूप आहे का असा प्रश्न विचारत आक्रोश करत होते. बाप कसा बसा वाचला पण मायलेकाला मृत्यू गाठले. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अपघातग्रस्त ट्रॅक्टरमध्ये सटवाजी जाधव व त्यांची पत्नी ताराबाई आणि मुलगी धुरपता होत्या. ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यानंतर मोटरचा पाईप व दोरीच्या साहाय्याने सटवाजी हे वर आले, मात्र त्यांच्या पत्नी आणि मुलीचा बुडून मृत्यू झाला. तीन लेकरवाळींच्या मृत्यूने नऊ चिमुकले झाले परके. याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. आलगावमधील दुर्घटनेत तीन लेकरवाळी बायांसह दोन अठरा वर्षांच्या मुलींचाही दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे जवळपास नऊ चिमुकले पोरके झाले. यामध्ये दोन ते दहा वर्षाच्या मुलामुलींचा समावेश आहे. घटनास्थळी आलेल्या चिमुकल्यांचा आक्रोश पाहून अनेकांचे डोळे पाणावले होते. विहिरीत डुबून मृत्यू झालेल्या ज्योती सरद यांना दोन मुले एक मुलगी आहेत. सपना राऊत यांना दोन मुली आणि एक मुलगा आहेत आणि सरस्वती बुरुड यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. यातील अनेकांना तर काय घडलं हे देखील समजत नाहीत. या अपघातात वाचल्यापैकी पूर्वाबाई कांबळे यांची मुलगी सिमरन संतोष कांबळे वय अठरा हिचा मृत्यू झाला. पूर्वाबाईला आपली लेक विहिरीतच असल्याचे समजताच तिने धाव घेतली, पण उपस्थितींनी तिला धीर देत एका झाडाच्या सावलीखाली बसवलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.